नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आज मी पुन्हा एकदा घेऊन आले आहे नवीन कथा तुमच्याच भेटीला. कथेचं नाव आहे वाटणी. श्रीकांत आणि सविता यांचा संसार गेली पस्तीस वर्ष अगदी छान चालू होता. शहरात आलिशान नसलं तरी स्वतःचं घर होतं. एका छोट्या कंपनीत कारकून म्हणून श्रीकांत काम करत होता. श्रीकांतला जे मिळेल त्यामधून काही रक्कम खर्च करून काही रक्कम नाही म्हणून बचत करून सविता गाठीला बांधून ठेवत होती. लग्नानंतर अवघ्या सात वर्षात त्यांनी शहरात स्वतःचं घर मिळवलं. दोघेही फार समंजस होते. श्रीकांत व सविता यांना दोन जोळी मुलं होती. दोन्ही मुलं होती, त्यामुळे तेही खुश होते. मुलींची अपेक्षा न करता मुलांवरती समाधान मानलं होतं. आज दोन्ही मुलं खूप शिकली होती. दोघेही इंजिनियर होती. अजय आणि विजय ही त्यांची नावे. अजयने इकडे स्वतःचं छोटं स्टार्टअप चालू केलं होतं. विजय बेंगलोरला एका छान कंपनीत काम करत होता. दोघांचीही लग्न अगदी धूमधडाक्यात पार पडली होती. अजयची बायको अनघा डॉक्टर होती. विजयची बायको प्रतिभा ही सुशिक्षित होती. एका छान कंपनीत तीही काम करत होती, पण ती विजयपासून जॉबसाठी वेगळी राहत होती. आठवड्यातून दोन दिवस ते घरी एकत्रित यायचे. दोन खोल्यांचं घर गजबजून जायचं. याचं भारी कौतुक श्रीकांत आणि सविताला व्हायचं. एक वर्षांपूर्वी श्रीकांत सेवानिवृत्त झाला होता. त्यामुळे न्यूजपेपर आणि शब्दकोडे हाच काय तो त्याचा विरंगुळा होता. जेव्हा श्रीकांत कधी बाहेर पडत असे तेव्हा कोणी विचारलं की श्रीकांत मोठ्या अदबीने सांगत असे, मी मात्र श्रीमंती भारी कमवली. माझी श्रीमंती म्हणजे आमची मुलं, काहीच कमी नाही आयुष्यात. पण आज ही श्रीमंती हरवली होती. आज सकाळी श्रीकांत मॉर्निंग वॉकवरून आल्यावर चहा देत प्रतिभा म्हटली, बाबा आम्ही घर घेत आहोत बेंगलोरला, आम्ही तिकडे शिफ्ट होत आहोत. म्हणजे ही अशी आठवड्याची दगदग आणि इकडे खुरड्यात प्रायव्हसी ती मिळते कुठे? ना कधी एकांत ना कधी उसंत. श्रीकांत यावर काय बोलणार? शांत निमूटपणे ऐकत होता. मानवर करून पाहण्याचं त्याचं धाडसही झालं नाही. शुक्रवारी संध्याकाळी घर गजबजायचं. एकत्र जेवणं, हसणं, गप्पा गोष्टी व्हायच्या. यात मुलं प्रायव्हसी शोधत आहेत हे कुठं श्रीकांतला ठाऊक होतं. सविताला यातलं काही ठाऊक नव्हतं, असं काही नव्हतं, पण ती तरी काय करणार? शेजाऱ्याला सांगावं असं सांगून रिकामे झाले होते. शिऱ्याची प्लेट हातात ठेवत प्रतिभा पुन्हा बोलली, बाबा आम्ही यापुढे तिकडेच राहणार. हं, हे खरं आहे. अगदी सणवारही तिकडेच असणार, इकडे यायला जमणार नाही. अजय भावंजींचं असं मत आहे की तुम्ही वेगळे होत आहात तर आई बाबा फक्त माझी जबाबदारी आहे काय? त्यामुळे आम्ही असं ठरवलं आहे, आई आमच्याकडे आणि तुम्ही इकडे. पण पण अनघाला हे मान्य नाही. आता तुम्हीच काय ते सांगा.
काय बोलावं श्रीकांतला काही कळत नव्हतं. श्रीकांतच्या पायाखालची जमीन सरकली होती. श्रीकांत काहीही न बोलता शांत बसून होता. स्वतःलाच प्रश्न करत होता, काय उरलं आयुष्यात, काय द्यावं उत्तर या अशा प्रश्नांना. शेवटी वाटणी तर झाली होती. होय, वाटणी या सुबक मानवी देहाची. मोलकरीण म्हणून सासू दोघींनाही हवी होती, पण जबाबदारीचं, त्या जबाबदारीचं काय? श्रीकांत काहीही न बोलता हतबलपणे तिथून निघून गेला. धन्यवाद मित्रांनो. कशी काय वाटली story? आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.